हॅलो नमस्कार, मी विशाखा आणि Only Maniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. येत्या काळात मराठीमध्ये एक कमाल अशी horror series येते. मराठीत हॉरर ऐकल्यावर थोडं वेगळं वाटलं असेल, पण हां हॉररच. तुम्ही लहानपणी आजीने सांगितलेल्या खूप अशा गोष्टी ऐकल्या असतील ज्या घाबरवत होत्या, कुतूहलाने तुम्ही ऐकला असाल. असंच कुतूहल निर्माण करणारी ही सिरीज आहे. या सिरीजविषयी जाणून घेऊया. सिरीजचं नाव आहे andhar maya आणि संपूर्ण स्टारकास्ट माझ्यासोबत आहे. तुम्ही पाहू शकता दिग्दर्शक आहेत आणि अर्थातच कलाकार आहेत. आपण सगळ्यात पहिलं जाऊया दिग्दर्शकाकडे, कारण बोलतात ना कॅप्टन असतो शिपचा आणि या शिपचा कॅप्टन अर्थात भीमराव सर आहेत. तर सर, मला अगदी पहिलाच प्रश्न असा विचार असा वाटतो की हे कथानक आणि ही पात्र म्हणजे असं फिक्स होतं का डोक्यामध्ये या पात्रासाठी हाच हवा, तर काय सांगाल याबद्दल?
हा नाही,
असं काही नव्हतं.
असं असं काही नसतं. आम्ही इथे काही नसतं आणि कुठे नसतं,
बजेट असतं, बजेट.
<laughs> बजेट.
इतना पैसा में इतना हीच मिलेगा.
इथनं हे यांचं असतं. पण आता डेफिनेटली की एक मराठीत आता हॉरर करतोय आणि वेब सिरीज आहे, त्यामुळे एक्साइटमेंट खूप होती. त्यात खूप छान गोष्ट आली समोर, सो त्याच्यामुळे अजून इंटरेस्ट वाढला. आणि मग ते कथानक वाचल्यानंतर पात्र रचना आणि हे सगळं करत असताना पूर्ण टीम म्हणजे Zee five team, Zee Marathi team, आमचे निर्माते, आमचे क्रिएटिव्ह टीम, माझी डिरेक्शन टीम, रायटर, अशा सगळ्यांनी मिळून आम्ही एकंदरीत प्रत्येक पात्र आणि त्याला अनुषंगाने कलाकार असं एक ती लिस्ट बनवली आणि आम्ही सुरुवात केलं की पहिल्या अटेम्प्टपासून, आणि सुदैवाने पहिल्या अटेम्प्टमध्ये सगळेच आले.
अ, खरं तर किशोर सर म्हणजे असं प्रेमात पाडणारा कवी, आता यावेळी घाबरवणार आहेत ते, हे कसं काय जुळून आलंय?
नाही नाही, ते खरं तर आहे ना, ते घाबरवणारं असं म्हणण्यापेक्षा आहे ना, ते तसे नाही आहेत, खूप गोड आहेत ते आणि गूढही.
गुड
तर <laughs>
फक्त मागचा फोटो बघून घे.
गुड.
नाही ते सर आता आपल्याला माहित आहेत ना, त्यामुळे असं. तर काय की किशोर सर म्हणजे गोण्या हे पात्र जे आहे ना, मुळात ते पात्र आहे ना आपल्या घरात आहे ना नेहमी वडीलधाऱ्यांचा धाक असतो. तर तो वडीलधाऱ्यांचा जो धाक आहे आणि तो इथे आम्ही सेटवरती काम करताना या कलाकारांवरती पण त्यांचा थोडासा जरासा असा धाक होता,
हो.
नाही हो.
काय
म्हणजे आम्ही असं अं, आमचं आमचंच मानलं होतं, तुम्ही एकदम
मानून नाही घेतलं.
कमाल आहे.
मस्त होता, चिल.
काय बोलताय?
हा, तर किशोर सरां आणि गोण्या ह्यांच्यामध्ये जेव्हा ते चाललं होतं की काय असेल, कसं असेल, ते पात्र कसं असेल, तर मी तो की गोण्या उभा राहताना की किशोर सरांचा आवाज, त्यांची देहबोली, त्यांचं म्हणजे ते कलाकार म्हणून उत्तम आहेत, म्हणजे राष्ट्रीय पुरस्कार विजेते ते आहेत.
ठीक आहे.
गोदाकाठ या चित्रपटासाठी त्यांना म्हणजे एकाच वेळी दोन चित्रपटांसाठी त्यांना पुरस्कार होता.
पुरस्कार आहे.
सो ती म्हणजे ही खूप मोठी गोष्ट आहे आणि असं पहिल्यांदा घडलेलं आहे की दोन चित्रपटांसाठी मिळून असं कुठल्या तरी अभिनेत्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळतो. सो त्यांच्या अभिनयाविषयी मी बोलणं चुकीचं आहे ते, पण असं ते एकंदरीत सगळं मिक्स त्यामध्ये होतं आणि गोण्यासाठी असणार आहे. मी म्हटलं ना, वडिलांचा धाक पण हवा आणि तितक्याच तो मैत्रिणी बाकी नात्यांशी वागतो, समवयस्क राहून वागतो, तर ते निखळत्व पण त्यांच्यातमध्ये आहे.
हम्म.
सो म्हणून किशोर सरांचं झालं आणि सगळ्यात महत्त्वाच्या तारखा त्यांनी अवेलेबल करून दिल्या, त्यामुळे ते झालेलं आहे.
हम्म, हम्म.
अ, हे जे कथानक आहे अर्थातच हॉरर आहे आणि तुमची खरं तर काय बोलतात शूटिंगची जागा पण अशीच होती असेल, शूटिंग शक्यतो रात्रीचंच झालं असेल, हॉरर आहे, अंधार आहे, तर असा एखादा अनुभव आला शूटिंग दरम्यान तुम्हाला कोणालाही की अरे यार झालं कल्याण असा वाला जो फिलिंग असतो ना, भीती वाटते, घाबरल्यासारखं होतं, फाटली म्हणताय तर काहीही असं काही झालं शूटिंग दरम्यान?
आम्हाला कधी भीती वाटायची माहितीये? जेव्हा सकाळचा उजेड येऊ लागायचा की काम नाही झालं, लाईट येते, लाईट येते, चलो चलो.
अजून खूप बाकी आहे.
अजून खूप बाकी आहे.
अजून खूप बाकी आहे.
म्हणजे असा अ, कोणताच अनुभव खरं तर कोकणामध्ये असं बरंच बोललं जातं ना की
नाही नाही तसं बघा, आम्हाला प्रत्येक ठिकाणी जेव्हा लाईट्स लागल्या तेव्हा ते गूढ तर उभं करायचं होतं, त्यामुळे लाइटिंग तसंच होतं सगळीकडे. आणि ज्यावेळी सेटच्या म्हणजे जेव्हा रोलच्या आधी तिथे खूप माणसं असायची, पण रोल म्हटल्यानंतर चला आम्ही टेक करते, चला सुरुवात असं म्हटल्यावरती जेव्हा ते गायब व्हायचे, त्याच्यानंतर एक दोन सेकंद ते ऑन स्क्रीन बघताना भीती त्याच्यात प्रत्येक फ्रेमला निर्माण होतच होती. आणि ही कोकणातली जादू आहे. पण त्या बीचवरती शूट करत होतो आम्ही, निवती बीचवरती, एकतर तो खूप आयसोलेटेड आहे आणि तिथे आम्ही शूट करत असताना आमच्यामध्ये तुम्ही आता बघितलं ट्रेलरमध्ये की दिनू काका नावाचं पात्र आहे, परत काही स्त्री पात्र पण आहेत, काही मिस्टिरियस पात्र आहेत.
हम्म, हम्म.
तर अशी आमचं इथे शूट चालू होतं आणि पलीकडे काही लोकांची कुजबूज ऐकायला आली, तर ते आम्हाला कळलं नाही की काय झालं. तर ती आले तिकडे कोणीतरी चालतंय बरं का, तिकडे कोणीतरी चालतंय बरं का. तर ते ऍक्च्युली आमचेच कलाकार तिकडे प्रॅक्टिस करत होते.
हो, आणि म्हणजे रात्रभर शूटिंग असायचं.
हो
तो जो लोकेशन होता तो वाडा होता, आतमध्ये खूप सगळे वीस पंचवीस तीस लोक काम करत असायचे.
हा.
एकदा काय झालं, मला थोडं तुम्हाला थोडासा वेळ आहे म्हणून मग मी बाहेर येऊन जनरेटर थोडासा लांब होता, त्या जनरेटरकडे मी व्हॅनिटीमध्ये बसायचा कंटाळा आला होता म्हणून मी वारा वगैरे घेण्यासाठी खुर्ची घेऊन मी बसलो होतो.
हा
रात्रीचे दोन अडीच वाजले असतील आणि तो जनरेटर किती कोपऱ्यात होता माहिती, मी जरा आड बाजूला असं बसलो होतो.
कोपऱ्यात हा
तितक्यात मी असं वळून पाहिलं, अंधारातून एक माणूस आला पळत आणि मला म्हटलं, सर इथून उठा. तर मी म्हटलं का? अहो रानगवे आलेत,
हा
हा.
रानगवे आलेत आणि तुम्ही पाठ करून बसले, कधी तुम्हाला हे करून जातील. मी म्हटलं इकडे रानगवे येतात? ते म्हणाले हो मागे जंगल आहे आणि हा त्यांचा रोजचा रस्ता आहे.
तेव्हा माझी सॉलिड फाटली होती आणि तो माणूस नसता आला तर
बापरे.
तर
गोण्या झाला असता.
<laughs>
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 अ, प्रत्येकाच्या लाईफमध्ये एखादा असा किस्सा, अनुभव किंवा एखादी गोष्ट, वस्तू अशी असते ज्याची आपल्याला भीती वाटते. जसं की मी बाबा खरंच सांगते, मला जोकरची भीती वाटते. तर तुम्हाला अशी कोणत्या वस्तूची, गोष्टीची, अनुभव असा कोणता ज्याची भीती वाटते अजूनही?
मला सुद्धा क्लाउनशी खूप भीती वाटते. भीती म्हणजे अनकम्फर्टेबल फील होतं.
हां, ओके.
आणि मेन ना मला असं वाटतं की भीती भीती असल्यापेक्षा ना हा जो अनकम्फर्टेबलनेसचा जो एक झोन असतो ना, म्हणजे जसं हे पण म्हणाले की आम्ही जेव्हा शूट करत होतो तेव्हा ना तो असा वाडा दिसायचा आम्हाला, आमची व्हॅनिटी एका बाजूला होती आणि ना मध्ये असा स्ट्रेट रस्ता होता.
हम्म, हम्म, हम्म.
स्ट्रेट.
हा स्ट्रेट असा रस्ता होता. तर रात्री काय व्हायचं, आता समजा वॉशरूमला गेलोय आम्ही, गेलो आणि अख्खं युनिट वाड्याच्या आतमध्ये, तर तो जो व्हॅनिटीपासून परत वाड्याला जायचा जो रस्ता होता ना, तिकडे कोणीही दिसायचं नाही रात्र, आणि तुम्ही एकटे चालताय तर जरीही काही नसेल तरी, म्हणजे काही तिकडे नव्हतंच असं, <clears throat> पण तरी तुम्हाला ना अशी एक वेगळीच भीती वाटत राहते.
हम्म.
तरी एक स्पीड जर हलका आपला वाढतोच तिकडे की काय लवकर आपण हे करूया. सो तिकडे खूप जाणवायचं. पण ते आणि क्लाउन्सचं तर मी फार बोलत पण नाही, ते अनकम्फर्टेबल मला खूप फील होतं ऑलरेडी.
आणि त्या वाड्यामध्ये आम्ही शूट करत होतो ना, तर तिथे राहत कोणी नव्हतं, पण खूप जुना वाडा होता असं
हम्म.
नाही नाही
याने सांगितलं होतं.
हम्म.
मला म्हणजे त्या वाड्याच्या सांगतो, कारण आम्ही लोकेशन खूप शोधले आधी, आम्हाला हवं तसं मिळत नव्हतं, कारण अख्खी गोष्ट वाड्यात घडणार आहे, ते वाड्याची गोष्ट आहे, तर त्यासाठी खूप जागा पण पाहिजे होती आणि शूटिंगला कॅरेक्टर्स पण खूप होते, तर ते मुवमेंटला वगैरे जागा होती.
हम्म, हम्म. हम्म.
आम्ही खूप शोधले आणि आम्ही जेव्हा त्या वाड्यात पहिल्यांदा गेलो तो ते सगळं बंद होतं पूर्ण. आणि मग ते आले चावी आणायला वगैरे, पण ते चावी आणेपर्यंत म्हटलं आता कुठे तर तिकडे ना एक दरवाजा उघडला, तो कॉर्नरचा होता ना वरांड्यात, तो दरवाजा उघडला आणि तिथे असं सगळं ते जळकं मळकं होतं आणि तिथून आम्ही आतमध्ये गेलो. तर जसे आम्ही पुढे गेलो तसे मागे बोंबाबोंब सुरू झाले की अरे नका जाऊ, तुम्हाला माहित नाही हे कोकणातला वाडा आहे.
हम्म.
पण आतमध्ये गेल्यानंतर ऍक्च्युली ते खरंच असं भीतीदायकच सगळं वातावरण होतं तिथलं. आणि मग ते आले आणि त्यांनी ते वाडा उघडला आणि आम्ही आतमध्ये बघितलं वाडा की आपल्याला हा वाडा आपल्याला आवडलेला आहे. पण मग ते बरंच होत नव्हतं की ते मालक परमिशन देत नव्हते, हे होत नव्हतं, असं बरंच काय काय चालू होतं.
हम्म, हम्म, हम्म.
पण जेव्हा इथे मुंबईत आलो आणि आम्हाला कळलं की वाडा मिळतोय, त्याच्यानंतर जेव्हा आमची पुढे टीम पाठवली तेव्हा ते वाडा बघून बाहेरूनच असं म्हटलं की तुमचा एक माणूस द्या तरच आम्ही आतमध्ये जातो.
<laughs> Oh my God.
नाही नाही, एक दिवस शूटिंग चालू होतं, रात्री बार साडेबारा दीड वाजला होता आणि अचानक भीमरावने सांगितलं सगळ्या युनिटला जरा बोलवा.
हा.
सगळ्या युनिटला बोलवलं. रात्रीचे दीड दोन वाजले होते आणि त्याने सांगितलं की आत्ता काही मिनिटापूर्वीच या वाड्याची जी मालकीण आहे ती ती गेली आहे.
ओके.
आणि आपण तिला श्रद्धांजली म्हणून एक मिनिट शांत बसायचं, शांत उभं राहायचंय. आणि सगळे लोक जवळजवळ पन्नास पंचावन्न लोक असे भूतासारखे, आपण इंग्लिश फिल्म मध्ये कुठे असं पाहतो बघ, असे कॅमेरा फिरत असतो आणि असे सगळे उभे असतात वगैरे, तसे आम्ही सगळे उभे होतो. आणि मला असं वाटत होतं की आता जी ज्या बाईने आयुष्यभर या वाड्यामध्ये आयुष्य काढलं ती आता कदाचित आम्हाला पाहत असेल इकडे कुठेतरी, असं काहीतरी मला त्यावेळेला खरोखर फिलिंग आलं.
टेरिफिक होतं खरं तर. ज्या पद्धतीने आता सरांनी सांगितलं, मला दोन मिनिटासाठी असं खरंच वाटलं, हा खरंच ती बाई तिथे होती असेल तर. हा जो तर असतो ना फार घाबरवणारा असतो.
हा
अ, मी ऋतुजाकडे येते. ऋतुजा, अ, आम्ही पाहिलं ट्रेलरमध्ये की प्रेग्नेंट लेडीचं कॅरेक्टर आहे तुझं, तर पूर्ण शूटमध्ये एक प्रेग्नेंट लेडी म्हणून जे पोट कॅरी करावं लागतं ते तुझ्यासाठी कितपत आव्हानात्मक होतं? <laughs>
<laughs> माझी अर्धी चिडचिड त्यानेच होत होती, कारण ते एक दीड किलोचं तर सहज होतं आणि तिथे ना प्रचंड गरम होत होतं. त्यामुळे मी आम्ही एक आतून सगळेच कलाकार अंघोळ करायचो, पण कधी कधी ना रोल इतका छान असतो, गोष्ट इतकी छान असते, त्यामुळे त्यासाठी लागणारे जे कष्ट असतात ना तेही म्हणजे कितीही चिडचिड केली तरी ते हवे हवेसे सुद्धा असतात.
बरं.
सो ते असं मिक्सचर होतं.
अ, सरांनी खरं तर क्राईम, थ्रिलर अशा सगळ्याच वेगवेगळ्या जॉनरच्या भूमिका केलेल्या आहेत. सर, प्रत्येक वेळी जेव्हा भूमिका साकारता तेव्हा त्या भूमिकेचा अभ्यास कसा करता तुम्ही?
मी सगळ्यात आधी बघतो की पैसे किती मिळणार.
<laughs>
<laughs>
सो प्रॅक्टिकल.
जो इथे मिळाले नाही.
हा नाही नाही तर म्हणजे गंमत करतो, प्रत्येक ऍक्टर आधी पैशाकडे बघतोच, म्हणजे पैसे किती देणार आहे.
नाही,
आणि आपल्याकडे प्रत्येक प्रोडक्शन मध्ये सर मराठी फिल्म आहे हो, सर मराठी सिरियल आहे हो,
<clears throat>
बजेट नाही.
बजेट नाही आहे, तर हे असतंच असतं. तर हे बाजूला ठेवूया आपण. ते गेल्यानंतर उरतं काय, माझा रोल किती मोठा आहे, डायरेक्टर कोण आहे, को आर्टिस्ट कोण आहे, आणि मुख्य म्हणजे गोष्ट किती इंटरेस्टिंग आहे.
हम्म.
हे सगळं जर जुळलं तर मग काम होतं चांगलं असं मला वाटतं.
अ, पहिल्यांदा जेव्हा ही गोष्ट ऐकली तेव्हा एकूणच, अ, पहिली रिॲक्शन काय होती?
पहिली रिॲक्शन म्हणजे मी श्रीना पेंडसेंच्या, जयवंत दळवींच्या, आरती प्रभूंच्या, खानोलकरांच्या साहित्यावर जगलेला माणूस आहे. तर ही कोकणातली सगळी बॅकग्राऊंड आणि सगळे भ्रम, सगळं गूढत्व, सगळ्या श्रद्धा, अंधश्रद्धा, दंतकथा हे सगळं होतच. परंतु आपल्याला एक असं कॅरेक्टर करायचंय की ज्याला बघून सगळे घाबरणार आहेत. एरवी माझ्याकडे बघून घाबरायला होतं असं म्हणतात की खूप गंभीर प्रवृत्तीचा माणूस, बोलूया का नको, पण हॉरर म्हणजे म्हणजे खरोखर एक कॅरेक्टर गूढ असतं ना, ते काहीतरी घडवतं, काहीतरी अन अन अनकम्फर्टेबल त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये असं आपण म्हणतो, तसं कॅरेक्टर मी आजपर्यंत केलेलं नव्हतं. आणि ते ते कॅरेक्टर मला खूप इंटरेस्टिंग वाटलं आणि त्याच्यासाठी यांनी मला घेतलं आणि zee five ने ओके केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे.
<laughs> अ, जेव्हा गावामध्ये वगैरे शूट होतं, बरेच लोक बऱ्याच गोष्टी वगैरे सांगतात, तर असं कोणी काही येऊन अशा काही गोष्टी सांगितल्या का ज्या तुमच्या कथानकाशी थोड्या संबंधित असतील, म्हणजे त्या जॉनरशी संबंधित असं गोष्टी काही आल्या?
हा, म्हणजे आता यानेच सांगितलं किती सांग
अच्छा, शुभंकरने सांगितलं.
ओ वाला ओ वाला.
हा हा
तो आला.
<laughs>
<laughs> बापरे, मलाच भीती वाटायला लागली. अ, ऐकलं ना.
नाही नाही, आम्ही तिकडे जंगलात शूट करत होतो, तर भरपूर वेळ शूट करायचो आणि परत रात्र म्हणजे आम्ही प्रॉपर रात्र दोन तीन वाजता, तीन साडेतीन पर्यंत आम्ही तिकडे शूट करायचो.
चिटिंग नाही करत आपण.
<clears throat> हा, अजिबात नाही, अरे फालतूगिरी जाणार नाही. तर त्याच्यानंतर असं माझा शॉट झाला, बाकीच्यांचं चालू होतं, तर मी बोललो आपलं बाजूला जाऊन बसूया शांतपणे. बसलो तर तिकडे शूटिंग बघण्यासाठी खूप लोकां म्हणजे ऑब्व्हियसली तिकडच्या लोकांना पण खूप कुतूहलता होती की काय करतायत काय नाही. तर आलं एक कपल आलं, जे तिकडे मुस्लिम वस्ती होती ती अख्खी, तर काझीवाडा नाव होतं त्या वाड्याचं. तर तिकडे एक मुस्लिम फॅमिली, एक नवरा बायको, थोडे एजेड, ते आले <clears throat> आमच्यावर बसले. ते म्हणाले की क्या क्या, क्या चालू है यार? शूटिंग वगैरे. अच्छा, क्या फिल्म नाही वेब सिरीज, मराठी. मला हा मराठी. कैसा हॉरर? हाँ हॉरर, तो हॉरर ही रहेगा. मतलब क्यों हॉरर रहेगा? नहीं वो कब्रिस्तान में शूट कर रहे हो तो हॉरर ही रहेगा ना.
कब्रिस्तान?
असं आलं की यार कब्रिस्तान म्हणजे किधर किधर है कब्रिस्तान? बोलतो ये कब्रिस्तान.
तुम्ही कब्रिस्तानमध्ये शूट
लय आम्ही
ओ,
करत होता?
प्रॉपर तिकडे त्यांचं दीडशे दोनशे वर्षांपूर्वीचं ते कब्रिस्तान आहे, तो तेवढा जुना वाडा आहे.
बापरे.
आणि हे सगळं आमच्या दिग्दर्शकांना, प्रोडक्शनला माहिती होतं, जे आमच्यापासून लपवून ठेवलं.
हा, आणि मग आमचं बजेटही वाढलं असतं मग की बाबा इकडे जायचं.
अच्छा, म्हणजे हे चीटर आहेत. <laughs>
<laughs> नाही, काय आहे की ना, अशा ठिकाणी शूटिंग करताना आहे ना, बऱ्याच जणांना आधीच आहे ना त्या ते शब्द ऐकून ते असं अरे कब्रिस्तानमध्ये शूटिंग, तोपर्यंत त्याला काही वाटलं नव्हतं.
<laughs> पण पण <clears throat> काही नव्हतं वाटलं.
तोपर्यंत माहीतच
आणि मग अचानक
हा, तो पण नाव
नव्हतं खरं
भीती
ओके होतं.
तर.
हम्म.
वाटू लागली.
हा, नंतर अचानक भीती वाटली आणि ह्याने काय केलं, ह्याने सांगितलं नंतर ह्याने ते स्प्रेडच केलं सगळीकडे.
हो हो, मला काळजी आहे लोकांची.
त्यामुळे अर्ध युनिट तिथनं जे मला म्हणजे बोलवावे लागले, अरे या रे कुणीतरी शूटिंग करा
हा,
शूटिंग करा रे.
रे, तर ह्याने अर्ध माझं युनिट घालवलं.
बापरे बापरे, असे डेंजर होतं.
अशी माझ्यात कला आहे वेगळी.
पण म्हणजे कब्रिस्तानमध्ये शूट काय आणि रात्रीचे दोन अडीच, बापरे बापरे, खतरनाक. एक out of the box question आहे ॲक्च्युली ऋतुजा.
मला
हा, म्हणजे आम्ही तुला नाटक करताना पाहिलं, अनन्या तुझं गाजलं नाटक, आता सिरीज मूव्हीज, तू पुन्हा नाटकात कधी दिसणार?
अनन्यापेक्षा आणखीन छान भूमिका मिळाली की लगेच दिसेल. आणि मला असं वाटतं आता एकच एक गोष्ट गाजली म्हणून तेच तेच करायचं, ऑडियन्स आहे तर कॅश करायचं, ते मला आवडत नाही. तर एक्सप्लोअर करायला हवं, तर सगळे पैलू एक्सप्लोअर करून बघते की कसं वाटतंय, काय वाटतंय. सो आता वेब सिरीज केली तर पुढे बघू काय.
ग्रेट. म्हणजे लवकरच तू नाटकात दिसशील अशी अपेक्षा आहे. तर ह्या सिरीजच्या निमित्ताने तुम्ही सगळेच प्रेक्षकांना काय अपील कराल?
एवढंच आम्ही सांगतो की खूप सगळंच सगळेच नेहमी म्हणतात की खूप वेगळी आहे, खूप काय असं नाही बघितलंय किंवा काय. मला तर असं वाटतं की खरंच ही घराघरातली एक मेनली स्टोरी ही घरच्यांशी आणि एक कुटुंबाची स्टोरी आहे. आपल्याला खरंच रिलेट होईल अशी स्टोरी आहे. आणि बाकी त्यात गूढत्व काय आहे, त्यात हॉरर काय आहे, मिस्टिरियस काय आहे, त्या सगळ्या नंतरच्या गोष्टी, त्याच्या बरोबरच्या गोष्टी आहेत. पण मेन एका कुटुंबाची कथा आहे आणि ती कथा किती इंटरेस्टिंगली बांधली गेली आहे हे अंधारमायामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त चांगलं दिसतं. त्यात परफॉर्मन्सेस, खूप कमालीचं camera work, light, B G M या सगळ्या गोष्टी एक कम्प्लीट पॅकेज म्हणून आपल्याला बघायला मिळतं. सो त्यासाठी अंधार माया नक्की बघा zee five.
या सिरीजच्या निमित्ताने आपण भेटलो, खूप छान गप्पा झाल्या. गप्पा अजून खरं तर सुरू राहिल्या असता, मला आनंद झाला असता, पण आपण पुन्हा भेटू या निमित्ताने. आणि तुम्हाला अंधार मायासाठी खूप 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 शुभेच्छा. तुम्ही सुद्धा अंधार माया नक्की बघा. धन्यवाद.
Thank
Thank you so much.
Thank you.
you.